रेडी साहेब, काय सांगाल या ठिकाणी जिल्हा काँग्रेसच्या कमिटीच्या वतीने 2024च्या गणेश डेकोरेशन स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ होत आहे. कशा प्रकारचा नेमका हा नियोजन आहे आणि यामागचा उद्देश नेमकं काय आहे?
मी काँग्रेसचा अध्यक्ष 2020ला झाल्यापासून मला एक मनामध्ये धारणा होती की असे कार्यक्रमांच्या मार्फत आपण लोकांमध्ये पोचावं. लोकमान्य टिळकांची प्रेरणा मनात घेऊन आणि या ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची प्रेरणा घेऊन अशा प्रकारचे कार्यक्रम आपण राबवणं हे महत्त्वाचं मला वाटलं, जेणेकरून आपण लोकांच्या जवळ जावं. आणि मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की रवी कोळी, स्वप्नील कोळी, महेंद्र म्हात्रे, इतर निशिकांत कोळी ही मंडळी मला साथीला लाभली. असे परीक्षक सुधाकरराव असतील, हे परीक्षक आपले असतील आणि सगळे ब्लॉक अध्यक्ष यांनी मेहनत करून हा कार्यक्रम सातत्याने यशस्वी आम्ही 5 वर्ष केलेला आहे. पुढल्या काळातही आमचा हा कार्यक्रम सुरू राहील आणि ह्या निमित्ताने आपण एक जागर करतो गणपतीचा, ह्याचा आम्हाला जास्ती अभिमान वाटतो की गणपतीच्या भावना किंवा धार्मिक भावना, ज्या आपल्या हिंदू संस्कृतीच्या भावना, परंपरा, प्राचीन परंपरा किंवा जी संस्कृती आहे ती पोचवण्यात आम्ही लोकांपर्यंत यशस्वी होतो. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाचे जो पारितोषिक वितरण समारंभ आहे त्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही एक संदेश देऊ इच्छितो लोकांमध्ये की आपण सगळे एक आहोत, आपण सगळ्यांनी मिळून देवाची प्रार्थना करूया आणि ह्या जगामध्ये सर्वांना सुख समृद्धी आणि शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करू, गणरायाकडे प्रार्थना करूया.
स्पर्धेचं स्वरूप काय असतं?
स्पर्धेचं स्वरूप आमची सार्वजनिक स्पर्धा असतात, प्रत्येक ब्लॉकमध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस असतात. घरगुती स्पर्धा असतात, घरगुतीमध्येही पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकाचे असतात. नंतर ठाण्याचा राजा हा एक असतो आणि त्याच्यानंतर उत्तेजनार्थ जी स्पर्धा हे असतात ती बक्षिसं आम्ही देतो आणि या माध्यमातून आम्ही या सर्वांना ट्रॉफी आणि रोख रकमेचे बक्षिसं देऊन आम्ही त्यांचा सन्मान करतो.
साहेब, काँग्रेसच्या वतीने कुठेतरी गणेशोत्सव मंडळांना प्रोत्साहन देण्याचं काम सुरू आहे, परंतु ठाणे महानगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल यांच्याकडनं कुठेतरी मंडळांवर खड्डे खोदले म्हणून कारवाईचा बडगा देखील उगवला जातो. कसं बघता येईल?
बघा, धार्मिक भावना एका बाजूला आणि कायद्याचं पालन करणं दुसरीकडे. कायद्याचं पालन करताना आपण धर्म आडवा आणला नाही पाहिजे आणि कारवाई करताना सुद्धा आपण पार्शलिटी करता कामा नये, धर्म आडवा आणता कामा नये. ह्या ज्या काही कारवाया होत असतील, 100% ह्या जर चुकीच्या पद्धतीने कारवाया होत असतील तर काँग्रेस ह्याच्या विरोधात आवाज उठवेल. ह्याच्या बाबतीत काँग्रेस अभ्यास करेल आणि अहवाल घेऊन या बाबतीत काय खबरदारी घेता येईल किंवा आयुक्तांच्या मार्फत ह्या जे जर दाखल केले असतील गुन्हे तर ते गुन्हे माफ कसे करता येतील या संदर्भात काँग्रेस कटिबद्ध आहे.